नमस्कार, मी सुनील मयेकर, Sunil and Seema's Kitchenमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आज आपण बनवूया व्हेज पुलाव. त्याला तुम्ही व्हेज पुलाव पण बोलू शकता की व्हेज बिर्याणी पण बोलू शकता, कारण त्याच्यामध्ये व्हेजिटेबल मिक्स येते आणि थोडासा ते रेडिश कलरमध्ये असते. पण काही लोक बोलतात की व्हेज बिर्याणी नसते, व्हेज पुलावच असतो. तर आपण त्याला व्हेज पुलाव म्हणूनच बोलूया. आणि आपल्या घरामध्ये ज्या सामग्री आहे त्याच्यामध्येच आपण ते बनवतो आणि ते खूप उत्तमरीत्या बनतं आणि टेस्टला खूप चांगलं असतं. तुम्हाला नक्की आवडेल. चला तर बघूया व्हेज पुलाव. सर्वप्रथम आपण बासमती राईस घेतलेले आहेत, ते व्यवस्थित धुवून घ्यायचं. 3-4 वेळा साफ पाण्याने धुवून घ्यायचे, कारण कसं आहे ना की याच्यामध्ये एक स्टार्च असतो, तो निघून गेला की तांदूळ आपल्याला भात जो आहे तो सुटसुटीत बनतो, म्हणून ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि असंच ते बाजूला ठेवून द्या जोपर्यंत आपण बाकीची तयारी करतो तोपर्यंत. आता याच्यामध्ये लागणारी सामग्री तुम्हाला मी सांगतो. जिरं आहे थोडंसं, मोठी वेलची, छोटी वेलची, लवंग, स्टार फूल, वेलची, सॉरी दालचिनी, तेजपत्ता, त्याच्यानंतर थोडेसे काजू, थोडेसे मनुका, 2 बटाटे, एक कांदा, हिरवे वाटाणे. हे माझे फ्रेश वाटाणे, तुम्ही फ्रोझन पण वापरू शकता. 2 चमचे प्युअर घी, तुम्ही तेल पण वापरू शकता, असं काही नाही आहे. हिंग, आणि लसणाच्या 2 पाकळ्या. आता सर्वप्रथम आपण बटाटे सोलून घेऊया, जे भिजून ठेवलेले, धुवून घेतलेले. ह्याचे मीडियम साईज आपण तुकडे करूया, जास्त बारीक पण करायचे नाही आपल्याला. जास्त बारीक केलं तर ते एकदम शिजून जाणार, म्हणून मीडियम साईजचे तुकडे करायचे आपल्याला. एक कांदा घ्या, कांदा आपण चिरून घेऊया. कांदा उभा चिरायचा आपल्याला, त्याला बारीक नाही करायचे, उभे चिरायचे, पण पातळ चिरायचे. कांदे जसे जरा सुटसुटीत झाले पाहिजे ते. बघा सुटसुटीत झाले ना, असे या पद्धतीने ते कांदे कापायचे. आता लसूण आपण ठेचून घेऊया.
लसूण ठेचून झालेले आहे. आता आपण कुकर घेऊया. आता याच्यामध्ये 2 चमचे आपण प्युअर घी टाकूया. तुम्ही तेल पण वापरू शकता, पण प्युअर घीने कसं जरा टेस्ट वेगळी येते आणि जास्त तूप याच्यामध्ये लागत नाही आपल्याला, 2च चमचे लागतं. बऱ्यापैकी तूप आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पहिला जिरं टाकूया. जिरं याच्यासाठी टाकावं लागतं पहिला, कारण ते तडतडेपर्यंत बाकीची दुसरी वस्तू टाकू शकत नाही, तर कच्चं राहणार. जिरं तडतडलं की बाकीचं सगळ्या वस्तू टाकायच्या आपण. स्टार फूल आहे, वेलची आहे, लवंग आहे. वेलची थोडीशी थोडीशी दाबून टाका, थोडीशी पुढून फुटली पाहिजे तर त्याचा स्मेल येणार. पूर्ण पण नाही, 2 तुकडे करायचे. तेजपत्ता टाका. पहिला आपल्याला खडे मसाले आहे त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे, लक्षात ठेवा. काजू आणि मनुका आपल्याला शेवटला टाकायचं आहे, नाहीतर ते जळून जाणार. आता मसाले आपले बरेचसे फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काजू आणि मनुका हे दोन्ही वस्तू याच्यामध्ये टाकून द्या आणि त्याला व्यवस्थित त्या घीमध्ये परतून घ्या. यावेळी काजू थोडेसे लालसर होतील फ्राय झाल्यावर आणि मनुके जे आहेत आपले किसमिस आहेत ते फुलतील. यावेळी थोडंसं हिंग टाका. हिंग टाकण्याचं 2 कारण आहे. एक तर ते त्याचा स्मेल पण चांगला येतो, दुसरं आपण जे जेवण बनवतो ना ते डायजेशनला पण चांगलं असतं, म्हणून हिंग तर शरीराला चांगलं असतं. तुम्ही कधीही हिंग तुम्हाला प्रॉब्लेम करत नाही. आता हे मनुका जे आहेत ते शेंगदाण्याच्या मापाचे झालेत बघा, जरा फुलून फ्राय झालेले आहेत व्यवस्थित. काजू पण थोडेसे लालसर झालेले आहेत. ठीक आहे, गॅस स्लो करा. आता यावेळी आपण कांदे टाकूया त्याच्यामध्ये. कांदे पहिला आपल्याला टाकायचे आहे.
आणि कांदे बरोबर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आपल्याला. ते नरम पण झाले पाहिजे आणि थोडेसे लालसर पण आले पाहिजे, नाहीतर ते कांद्याची कच्ची चव येणार. आणि आपण आता जे कांदे टाकले त्यामुळे जे आपण पहिला जे मसाले टाकले आहेत तेचं आता ते फ्राय होण्याचं प्रमाण कमी होणार, कारण कांद्यामध्ये स्वतःचं पाणी असतं, ते पाणी सोडतं, त्यामुळे ते बाकीला काही प्रॉब्लेम होत नाही. बघा आता कांदा नरम झालेला आहे. यावेळी आपण बटाटे टाकूया. आणि आता जे लसूण आपण ठेचून ठेवलेली ती पण याच्यामध्ये टाकूया. आता वाटाणे टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. जे आपलं घी आहे ना त्या घीमध्ये ते व्यवस्थित एकदम फ्राय झाले पाहिजे सगळ्या वस्तू. थोडंसं आपण थोडा 1-2 मिनटं झाकून ठेवूया, कारण काय असतं की वाटाणे कदाच थोडेसे कच्चे असतात, त्याला थोडंसं शिजायला वेळ लागतो, म्हणून त्याला वाफेवरती आपण शिजवू शकतो. आता थोड्या प्रमाणात हे सगळ्या वस्तू शिजलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण थोडी हळद टाकूया, थोडी मिरची पावडर पण टाकायची आपल्याला, काश्मीरी मिरची पावडर टाकूया, त्यांनी कलर छान येतो. थोडी मिरची पावडर तिखटसाठी आपण टाकूया, थोडं धना जिरा पावडर, आणि याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. लक्षात ठेवा, आपल्याला आता पाणी नाही टाकायचं, थोड्या वेळाने पाणी टाकायचं. थोडेसे तेलामध्ये हे मसाले मिक्स झाले पाहिजे घीमध्ये. आणि आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकावं लागेल, कारण की कुकर खूप गरम आहे आणि हे मसाले जळू शकतात, म्हणून थोडंसं हलकंसं पाणी टाकायचं. त्याच्यामुळे काय होणार की मसाले आहेत ते जळणार नाही.
बघा, ती भाजी स्वतःचं तेल सोडायला सुरुवात केलेलं आहे. आतमध्ये मसाले व्यवस्थित फ्राय होतात. जास्त पाणी टाकल्याने काय होणार, मसाले फ्राय नाही होणार, म्हणून थोडंसंच पाणी टाकायचं. याला व्यवस्थित परतून घ्या. थोड्याने बघाल तर कुकरच्या साईडला थोडंसं तेल सुटलेलं आहे. आता थोडंसं मीठ टाका. मीठ तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणे टाका, पण ते परफेक्ट असणं जरुरी आहे. कारण काय होतं की एकदा पुलाव बनला की मग ते तुम्ही वरून मीठ टाकलं ना तर ते बरोबर नाही लागत. म्हणजे आपल्या प्रमाणाच्या हिशोबाने याच्यामध्ये मीठ टाका आणि ते मिक्स करा. आता आपली सगळ्या ज्या भाज्या आहेत ते 50%च्या वर शिजलेलेच आहेत. आता याच्यामध्ये आपण तांदूळ मिक्स करूया जे आपण भिजवून ठेवलेले. आता हे सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्या. तांदूळ आणि भाजी, हे बासमती तांदूळ आणि भाजी एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडंसं मीठ मला कमी वाटलं म्हणून थोडंसं परत टाकतोय मी. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आता आपण पाणी ओतूया, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पाणीचं प्रमाण एकदम लिमिटेड असलं पाहिजे. कारण आता ह्याच्यामध्ये सगळ्या वस्तू, तांदूळ भिजलेले होते, आपण भाज्या सगळ्या फ्राय करून घेतल्या, म्हणजे 60-65% तर ते शिजून झालेलेच आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही जास्त पाणी टाकलं तर काय होणार, ती खिचडीसारखं होऊन जाणार आणि आपल्याला पुलाव बनवायचा आहे. म्हणून आपल्याला चिकट नाही करायचं, सुटसुटीत भात करायचं आहे. ते पाणी बघा त्या लेवललाच टाकायचं, भाजीच्या वर थोडंसंच, म्हणजे आपली जे जेवण पुलाव आपण बनवतो त्याच्यावर थोडंसं पाणी आलं पाहिजे, जास्त वरपर्यंत नाही. आता याला झाका.
आणि फक्त 2 सिटी होऊ द्या, जास्त सिटी मारू नका, कारण ऑलरेडी ते शिजलेलं आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, किती सुंदर पुलाव बनलेला आहे. हा टेस्टला पण खूप चांगला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की कमेंट करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. बघा किती सुंदर पुलाव बनलेला आहे, तो आपण दही सकट खाऊ शकतो. Thank you.